Hello, welcome to Gaurav Silks and Manufacturers. Me Jyoti Pahilwan, Gaurav silk या यूट्यूब चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत आहे. गौरवशाली महाराष्ट्राची गौरव पैठणी येवल्याची. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत स्पेशल मकर संक्रांतीसाठी साड्या. सुंदर अशा काळ्या रंगाच्या साड्या आपण पाहणार आहोत. त्यामध्ये आपण नवीन प्रकार घेऊन आलो आहे. वेगवेगळे डिझाईन्स, पॅटर्न्स, भरपूर प्रकार आज आपण बघणार आहोत. साडी आवडली असल्यास साडीचा स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि पोस्टमध्ये दिलेल्या नंबरवर व्हॉट्सअप करायचा आहे आणि आपली साडी बुक करायची आहे. प्रत्येक पॅटर्न हा वेगळा असणार आहे. साडीची बॉर्डर, पदर खूप नवीन नवीन पॅटर्न आपण घेऊन आलो आहे. सो बुकिंग फास्ट करायची आहे, लिमिटेड स्टॉक आहे. चला तर सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. ब्लॅक कलर, त्याला बॉटल ग्रीन कलरची लहान अशी बॉर्डर आहे. ऑफरमध्ये साड्या असणार आहे, ऑफरचा लाभ घ्यायचा आहे. खूप सुंदर साडी आहे. ऑल ओव्हर साडीवर नाजूक अशी एम्ब्रॉयडरी वर्क केलेला आहे. हे पहा, सुरुवातीपासनं साडीवर वर्ककाम केलेलं आहे. अतिशय सुंदर साडी आहे. लहान अशी कॉन्ट्रास्टमध्ये साडीची बॉर्डर असणार आहे. सुरुवातीपासून ते शेवटपर्यंत विणकाम केलेलं आहे. डिझायनर साडीचा पदर आहे. कॉन्ट्रास्टमध्ये साडीचं ब्लाऊज पीस. अतिशय सुंदर साडी आहे. संक्रांतीसाठी ऑफर चालू आहे. साडीची प्राइस आहे फक्त आणि फक्त तेराशे पन्नास रुपये, ऑल इंडिया फ्री शिपिंग. खूप सुंदर साडी आहे. स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि बुकिंग करायची आहे. शार्प ब्लॅक कलर आहे. साडी पूर्ण प्लेन राहणार आहे. साडीची बॉर्डर फक्त गोल्डन पट्टा येणार आहे. लाइनिंगचा साडीचा पदर आहे. सिंपल सोबर अशी साडी आहे. साडीची प्राइस आहे फक्त सहाशे पन्नास रुपये, all India free shipping. Screenshot घ्यायचा आहे आणि बुकिंग करायची आहे.
Paithani pattern, black colour, त्याला रेड कलरचं कॉन्ट्रास्ट आहे. सुंदर असा पॅटर्न, सॉफ्ट मटेरियल आहे साडीचं. कॉन्ट्रास्टमध्ये साडीचा पदर असणार आहे. कॉन्ट्रास्टमध्ये साडीचा पदर आहे. गोल्डन जरीचा पदर येणार आहे. पदराला बुट्टे देखील, गोंडे देखील दिलेले आहेत. रनिंग साडीचं ब्लाऊज पीस राहणार आहे. साडीची प्राइस आहे पाचशे पन्नास रुपये, ऑल इंडिया फ्री शिपिंग. हा फॅन्सीमध्ये पॅटर्न आहे. कलरचे टेम्पल येणार आहेत साईड साडीच्या बॉटम साईडला. सॉफ्ट मटेरियल राहणार आहे साडीचं. सिंपल सोबर असा लुक येतो या साडीचा. तुम्ही पार्टी वेअर म्हणूनही देखील ही साडी वेअर करू शकता. पहा किती सुंदर लुक आहे येतो. फ्रंट साईडला हे असे टेम्पल येणार आहेत आणि ह्या साडीचा पदर आहे. साडीची प्राइस आहे पंधराशे रुपये, ऑल इंडिया फ्री शिपिंग. सॉफ्टमध्ये मटेरियल राहणार आहे साडीचं. लिमिटेड स्टॉक आहे, बुकिंग फास्ट करायची आहे. ब्लॅक कलर, त्याला मस्टर्ड गोल गोल्डन कलरचं कॉन्ट्रास्ट आहे. इरकल पॅटर्न म्हणू शकतो आपण ह्याला. बॉडी पोर्शन हा प्लेन राहणार आहे. लाइनिंगचा साडीचा पदर असणार आहे. हा साडीचा पदर असणार आहे लाइनिंगचा. सगळ्या साड्यांचे प्रकार हे वेगवेगळे पॅटर्न्स आहेत. वेगवेगळी बॉर्डर, पदर, सुंदर सुंदर पॅटर्न आपण घेऊन आलो आहेत. बुकिंग फास्ट करायची आहे, लिमिटेड स्टॉक आहे. पैठणी, सुंदर अशी ब्लॅक कलरची पैठणी. कॉन्ट्रास्टमध्ये साडीची बॉर्डर आहे. कॉन्ट्रास्टमध्ये साडीचा हा पदर आहे.
ऑल ओव्हर साडीवर मोराचा बुट्टा येणार आहे. नाजूक असा बुट्टा आहे. सुंदर साडी आहे. लोटसचं एम्ब्रॉयडरी वर्क केलेलं आहे. साडी आवडली असल्यास साडीचा स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि बुकिंग करायची आहे. साडीची प्राइस आहे दोन हजार नऊशे रुपये, all India free shipping.
दोन.
Triple पट्टा बॉर्डर, ब्लॅक आणि गोल्डन असं कॉम्बिनेशन आहे. खूप रिच कॉम्बिनेशन आहे हे. ट्रिपल पट्टा border, one side big border येणार आहे आणि एका साईडला लहान बॉर्डर असणार आहे. शॉर्ट आणि लॉंग असा कॉन्सेप्ट आहे साडीचा. लायनिंगचा साडीचा पदर असणार आहे. रनिंग साडीचं ब्लाऊज पीस आहे. साडीची प्राइस आहे नऊशे नव्याण्णव रुपये, all India free shipping. Paithani pattern, ब्लॅकला parrot green कलरचं कॉन्ट्रास्ट आहे. लाईट ग्रीन कलर आहे. ऑल ओव्हर साडीवर गोल्डन पिकॉकचा बुट्टा येणार आहे. लायनिंगचा साडीचा पदर येणार आहे. रनिंग साडीचं ब्लाऊज पीस असणार आहे. पैठणी पॅटर्न आहे हा. साडीची प्राइस आहे पाचशे पन्नास रुपये, all India free shipping. Sharp black colour, all over साडीवर बुट्टा येणार आहे. लायनिंगचा साडीचा पदर राहणार आहे. <clears throat> हा बघू शकता, हा पदर आहे. लायनिंगचा पदर येणार आहे कॉन्ट्रास्टमध्ये. वन साइड बिग बॉर्डर येणार आहे. टेम्पलची बॉर्डर आहे. वन साइड स्मॉल बॉर्डर आहे. ऑल ओव्हर साडीवर गोल्डन कलरचे बुट्टी येणार आहे. गोल्डन, रेड, ग्रीन अशा कलरची ऑल ओव्हर बुट्टी राहणार आहे. सेम साडीसारखं साडीचं ब्लाऊज पीस असणार आहे रनिंगमध्ये आणि लायनिंगचा साडीचा पदर असणार आहे. साडीची प्राइस आहे सहाशे पन्नास रुपये, all India free shipping. Booking fast करायची आहे. ब्लॅक कलर सेल्फमध्ये ही साडी राहणार आहे. सिल्वर कलरचं काम केलं आहे ह्या साडीवर. पैठणी कॉन्ट्रास्टमध्ये आपण ह्याच्यातले कलर बघितले, ज्याला पॅरट ग्रीन कलरचं कॉन्ट्रास्ट होतं. ही साडी सेल्फमध्ये आहे, त्याला सिल्वर कलरचं काम केलं आहे. ऑल ओव्हर साडीवर पिकॉकचा बुट्टा येणार आहे आणि साडीचा पदर हा सिल्वर राहणार आहे कॉन्ट्रास्टमध्ये. सुंदर असा पॅटर्न.
सिल्वर साडीचा पदर येणार आहे. हा साडीचा पदर. सॉफ्ट असं साडीचं मटेरियल आहे. साडीची प्राइस आहे फक्त आणि फक्त सहाशे रुपये, ऑल इंडिया फ्री शिपिंग. स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि बुकिंग करायची आहे. सगळेच पॅटर्न खूप सुंदर सुंदर आहे. लाईट वेट आहे हा पॅटर्न, इझी टू वेअर करू शकता. वॉशेबल साडी राहणार आहे. ऑल ओव्हर साडीवर डिझाईन आहे, तुम्ही बघू शकता. हा साडीचा पदर आहे. सुंदर असा पॅटर्न, लाईट वेट साडी राहणार आहे. साडीची प्राइस आहे फक्त आणि फक्त सातशे वीस रुपये, ऑल इंडिया फ्री शिपिंग. मकर संक्रांतीसाठी आपण भरपूर आज प्रकार बघितले, तर या ऑफरमध्ये साड्यांची प्राइस आहे. या ऑफरचा लाभ जरूर घ्यायचा आहे आणि फास्टमध्ये बुकिंग करायची आहे. लिमिटेड लिमिटेड स्टॉक राहिलेला आहे, सो बुकिंग फास्ट करायची आहे. बुकिंगसाठी स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि आमच्या नंबरवर सेंड करायचा आहे. आपली साडी बुक करायची आहे. मकर संक्रांतीसाठी काळ्या रंगाच्या साड्यांचा हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला, तुमचे खूप खूप आभार. तुम्हाला अजून अशा सुंदर सुंदर व्हरायटीज बघायच्या असतील तर येवल्यामध्ये आमचं शॉप आहे. Gaurav Silks हे आमच्या शॉपचं नाव आहे. तिथे तुम्हाला असंख्य व्हरायटीज बघायला भेटतील. यूट्यूबला आमचं चॅनल देखील आहे. Gaurav Silks हे आमच्या चॅनलचं नाव आहे. जे कोणी फर्स्ट टाईम आमचा व्हिडिओ बघत असतील त्यांनी व्हिडिओला लाईक करायचा आहे, चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, इन्स्टाला फॉलो करायचं आहे आणि फेसबुकला लाईक करायचं आहे. धन्यवाद. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.